तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या शालेय स्पर्धा परीक्षेच्या मोफत मार्गदर्शनाची आपण तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी, M T S, B T S, Manthan, Shreya या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची मोफत मार्गदर्शनाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती तुम्ही मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. आज आपण <clears throat> काल भाग एक मध्ये अवयव पाडणे, आजच्या भागामध्ये सुद्धा आपण काय त्याचा सराव घेणार आहोत. अवयव संख्यांचे अवयव पाडणे. तर चला, पहिला प्रश्न आहे आपल्यासाठी दोनशे चाळीस या संख्येचे अवयव किती? दोनशे चाळीस या संख्येचे अवयव किती? प्रश्न सोपा आहे दादा, प्रश्न अवघड नाही. अवयव पाडा शिकलो तर आपण, त्यासाठी आपल्याला कसोट्या पाठ असणं गरजेचं आहे, म्हणजे फास्टमध्ये होतं. कशासाठी पहा, त्या दोनशे चाळीसचे अवयव पाडायचे, ते दोनशे चाळीसला कशानं भाग जातंय हे आपल्या पटकन लक्षात आलं पाहिजे. कसोट्या जर पाठ असतील तर येतंय ते. दोन न भाग जाते, मग दोन न भाग घाला, बे एक बे, बे दोन्ही चार शून्य. त्यानंतर काल एकशे वीस, आता एकशे वीसला कशानं भाग जाते, एकक स्थानी शून्य आहे, दोन न भाग जाते, बेसकम बारा शून्य.
काय आलं? साठ. एकक स्थानी शून्य आहे, कशानं भाग जाते? दोन न. बेत्रिक सहा शून्य. परत एकक स्थानी शून्य आहे, दोन न भाग जाते, बे एक बे, तीन मधून दोन गेले एक उरला, दहा झाले, बे पंचे दहा, पंधरा आलं, तीन न भाग जाते पंधराला, तीनच्या पाड्यात आहे, तीना पाचा पंधरा, पाच एक पाच, म्हणजे दोनशे चाळीसचे जर कसोट्या पाठ असतील तर फास्टमध्ये येतं. दोनशे चाळीसचे अवयव काय आले? एक दोन तीन चार, हे चार वेळेस दोन तीन चार, त्याच्यानंतर तीन आणि पाच, म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच. आलं का लक्षात? हे दोनशे चाळीसचे अवयव आहेत. हे काय आहेत? दोनशे चाळीसचे अवयव आहेत. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? चोपन्न या संख्येचे मूळ अवयव किती? आपल्याला चोपन्न या संख्येचे मूळ अवयव पाडायचेत. चला, अथर्व आगवन, संस्कृती शिंदे, चला चोपन्नचं द्या उत्तर. संस्कृती, चोपन्न या संख्येचे मूळ अवयव पाडा. अवघड काहीच नाही, चोपन्नचे मूळ अवयव पाडायचे आपल्याला. पहा, पाडले का? चोपन्नचे मूळ अवयव. चोपन्नला कबीर, शिवांश, एकक स्थानी चार आहे, दोन न भाग जाते, बेदुनी चार, एक उरला चौदा झाले, बेसती चौदा, काल सत्तावीस, सत्तावीस ला दोन भाग जाते का? एकक स्थानी सात आहे, जात नाही. मग तीन न सात दोन नऊ, नऊ ला तीन न जाते म्हणजे सत्तावीस ला तीन न जाते, तीनच्या पाड्यात आहे, तीन नऊ सत्तावीस, पुन्हा तीन न भाग घाला, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन. मग या ठिकाणी आपल्याला चोपन्न या संख्येचे मूळ अवयव काय मिळाले? दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस दुनी चोपन्न. कबीर, शिवांश, अवगण, हिरवे, दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन चोपन्न या संख्येचे मूळ अवयव आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. गेवराई. पुढच्या संख्याकडे जाऊ आपण, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. दोनशे सत्तरचे मूळ अवयव पाडा. पहा, दोनशे सत्तरचे मूळ अवयव पाडायचे आपल्याला. तर दोनशे सत्तरचे मूळ अवयव संस्कृती शिंदे टाका. दोनशे सत्तरचे मूळ अवयव काय? पहा, दोनशे सत्तरच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? शून्य. एकक स्थानी शून्य आहे. तर याला कितीनं भाग जाईल? दोन न जाते का बघा अगोदर, नसेल तर तीन न बघा, नसेल तर चार न बघा, नसेल तर पाच न बघा, नसेल तर दहा न बघा. सहाची कसोटी शिकले आपण, सहा न बघा. मग दोन न जाते एकक स्थानी शून्य आहे. दोनची कसोटी ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असतो त्याला दोनने भाग जातो. मग दोनने भाग घाला, बे एक बे, पुढं काय सात आहे, बे त्रिक सहा, सात मधून सहा गेले एक उरला, शून्य आहे, दहा झाले, बे पंचे दहा. आता काय आलं एकशे पस्तीस. आता एकक स्थानी पाच आहे, ह्याला तर दोन न जाते का? नाही. मग काय करा, संख्येतील अंकाची बेरीज करा. पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, नऊला तीन ने जाते म्हणून एकशे पस्तीसला तीन न घाला, तीन चौक बारा, एक उरला, पंधरा झाले, तीन पाचा पंधरा, पंचेचाळीस. पंचेचाळीसला दोन न जाते का? नाही. तीन चार आणि पाच नऊ, चार अधिक पाच किती झाले नऊ, नऊला तीन न भाग जाते म्हणून पंचेचाळीसला तीन न भाग जाते. तीन न भाग घाला, तीन एक तीन, एक उरला पंधरा झाले, तीन पाचा पंधरा. तर पंधरा तीनच्या पाड्यात आहे सर पंधरा, तीन पाचा पंधरा, पाच एक पाच, दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले पाच आलं. दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले पाच. कबीर मुकुंद पाच राहिलं लिहायचं. शिवांश दोन तीन तीन पाच. चला अवगण गंभीर पांडे गेवराई हजारे हिरवे. छान, व्हेरी गुड.
केतकी, केतकी डाके, तू पाचवीला आहेस वाटतं ना, मग तिकडे सात वाजताची तासिका चालू झाली की. संस्कृती शिंदे टाका जोरवर. रितिका शिंदे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चार काय आहे? एकशे छप्पन चे अवयव पाडा. पहा, एकशे छप्पन दोन न भाग जाते का ह्याला? जात. एक एक स्थानी सहा आहे, दोन न भाग घाला. बेसत्ती चौदा, एक उरला सोळा झाले, बे आठी सोळा, अष्ट्याहत्तर आलं. एक स्थानी आठ आहे, परत दोन न भाग जातो. बेत्रिक सहा, एक उरला अठरा झाले, ब्याण्णव अठरा, एकोणचाळीस आलं. दोन न जाते का? नाही. एक स्थानी नऊ आहे. तीन न जाते का? संख्येतील अंकाच्या बेरजेला तीन न गेला तर पूर्ण संख्येला तीन. संख्येतील अंकाची बेरीज एकोणचाळीस म्हणजे नऊ तीन बारा, तीन न जाते, मग एकोणचाळीसला तीन न जाते, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ. आता काय आलं? तेरा. तेरा ही मूळ संख्या आहे. मूळ संख्येला मूळ संख्येनेच भाग जाते, दुसऱ्या कुठल्या संख्येने भाग जात नाही. दोन न जाते का? दोनच्या पाड्यात आहे का? नाही. तीनच्या पाड्यात आहे का? नाही. चार पाच नाही, तेरानच भाग जाते ह्याला. तेरा एक तेरा. मग काय आलं? तेरा गुणिले तीन गुणिले दोन गुणिले दोन. एकशे छप्पनचे अवयव काय पडले? दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले तेरा. दोन दोन तीन तेरा. संस्कृती, शिवांश पांडे, छान, व्हेरी गुड. केतकी आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. अरे देवा, कोरे पेज कुठे गेले आपले? हो हे राम.
चला पुढचा. आता आपण काय अवयव कसे पाडायचे कळालं का तुम्हाला? मला एक सांगा तुम्ही चॅटमध्ये, अवयव कसे पाडायचे कळाले का? जर कळाला असेल तर तुम्हाला काही प्रश्न देतो खालील होमवर्कसाठी आणि पुढे जाऊ आपण. खालील संख्यांचे अवयव पाडा. होमवर्कला देऊन तासिका संपणार नाही, तुम्हाला पुढं पुढं जायचे, पुढं शिकायचे आपल्याला. तर पहा, चाळीस, दोनशे बारा, पाचशे वीस, एकशे सत्तर आणि पाचवा प्रश्न आहे दोनशे वीस. दिसू लागलेत का नाही प्रश्न? नाहीच का? यांचे आपल्याला काय करायचंय? अवयव पाडायचंय. काय करायचे दादा? बोंगे काय झालं, लक्ष नाही का इकडं? सहावा प्रश्न देतो मी. सहावा प्रश्न घ्या, ब्याण्णव. सातवा प्रश्न आहे ऐंशी. आठवा प्रश्न आहे एकशे नव्वद. नववा प्रश्न आहे चारशे चाळीस आणि दहावा प्रश्न आहे सहाशे पंचवीस. यांचे आपल्याला काय करायचे तर अवयव पाडायचे आहेत. यांचे काय करायचे? अवयव पाडायचे आपल्याला, अवयव. आलं का लक्षात? आलं. त्याच्यानंतर आहे होमवर्कसाठी आहे, तर हे लिहून घ्या, नसेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. आपल्याला आता विभाजक, एखाद्या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो हे माहीत असणं म्हणजे हे त्या संख्या म्हणजे विभाजक. समजा आता बारा ला बारा या संख्येला कोण कोणत्या संख्येने भाग जातो?
आता पहा, मला सांगा बरं, बारा या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? बारा या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? सर्व संख्या लिहायच्या इथं आपल्याला. पहा, बाराला बारा गुणिले एक म्हणजे बारा ने बी भाग जाते, एक ने बी भाग जाते, बरोबर आहे. एकच्या नंतर बाराला दोन आणि सहा न भाग जाते, बेसकम बारा, दोन आणि सहा. त्याच्यानंतर बाराला तीन न भाग जाते, चार गुणिले तीन, चार त्रिकम बारा आणि चार गुणिले तीन, चार त्रिकम बारा, तीन चौक बारा. बाराला आपल्याला एक, दोन, तीन, चार, सहा आणि बारा, म्हणजे एक न भाग जाते, दोन न भाग घातला तर सहा येते भागाकार, तीन न भाग घातला तर चार येते, चार न घातलं घातलं तर तीन येते, सहा न घातलं तर दोन येते भागाकार आणि बारा न बारा एक बारा. आलं का लक्षात? बारा एक बारा. मग आता या ठिकाणी आपल्याला ह्या एवढ्या संख्यांनी बाराला भाग जातो, म्हणजे हे काय झाले? बाराचे विभाजक झाले, बाराला भाग जाणाऱ्या संख्या. आता हे बाराचे विभाजक काय मिळाले आपल्याला? तर ज्या ज्या संख्येने भाग जाते ते सर्व विभाजक. एक न भाग जातो एक, दोन न भाग जातो तीन, चार, सहा आणि बारा. हे काय झाले? बाराचे विभाजक आहेत. काय आहेत हे? बाराचे विभाजक आहेत. कळालं का तुम्हाला विभाजक कसं काढायचं ते? संस्कृती, गंभीर, शिवांश, गेवराई, बनसोडे, केतकी, पांडे. बाराचे विभाजक कसे काढायचे, कुठल्याही संख्येचे विभाजक कसे काढायचे हे कळालं का? किंवा बाराचे विभाजक आपण कसे काढलो हे तुमच्या लक्षात आलं का? हे सांगा मला. बाराचे विभाजक कसे काढले आपण हे लक्षात आलं का? चला, संस्कृती हो, यस नो काहीतरी म्हणा. श्रेयांश, बनसोडे, गंभीर. नाही समजलं तर नाही म्हणून सांगा, समजलं तर हा येस म्हणून सांगा.
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. बत्तीसचे विभाजक किती? पहा, आपल्याला इथं विभाजकाची संख्या विचारले, तर विभाजक कसं काढायचं तुम्हाला मी सांगतो. इकडे बघा, आपल्याला काय म्हणले, बत्तीसचे विभाजक, हे बत्तीस लिहायचं असं आणि असं एक चौकोन करायचा लांबट, हम्म आयत, चौकोन नाही. आता या प्रत्येक संख्येला एक न तर भाग जाते, एक ना आणि त्या संख्येनं, म्हणजे ह्या बत्तीसला एक न भाग गेला तर बत्तीस एक बत्तीस आणि बत्तीस न भाग गेला तर बत्तीस एक बत्तीस, एक बत्तीस बत्तीस आणि बत्तीस एक बत्तीस, म्हणजे एक न आणि बत्तीस न भाग जातो. आता दोन न जाते का बघा, एकक स्थानी दोन आहे, दोन न जाते, दोन न जर घातलं तर किती येते भागाकार? बे एक बे एक उरला बे सकम बारा, सोळा. तीन न जाते का? नाही. चार न जाते, चार आठ बत्तीस, मग चार आठ इथं सोळा आहे बरं का, हे लक्षात ठेवा. चार आठ. पाच न जाते का? नाही. सहा न नाही, सात न नाही, आठ आठ आलं इथं. मग या बत्तीसचे विभाजक का आले? एक दोन चार सहा, सॉरी हे आठ आहे, एक दोन चार आठ सोळा आणि बत्तीस, हे बत्तीसचे विभाजक. आलं का लक्षात तुमच्या? कळालं का? लंगोरे, आर्यन, पांडे, शिवांश, गेवराई, मुंगी, गुरव, जोरवर, संस्कृती, खांडे. लक्षात आलं का तुमच्या बत्तीसचे विभाजक कसे पाडायचे ते? पुढचा प्रश्न घेऊ, आणखी तुमच्या लक्षात येईल. प्रश्न काय, चाळीसचे विभाजक किती? आपल्याला चाळीसचे विभाजक पाडायचे. काय करायचे? चाळीसचे विभाजक पाडायचे आपल्याला. तर हे असं चाळीस लिहा बरोबर, आयत करा. हे एक आणि चाळीस, प्रत्येक संख्येला एक ना आणि त्याच संख्येनं भाग जातो, म्हणजे एक न तर सगळ्याला जातो आणि त्याच संख्येनं त्याच संख्येला भाग जातो. एक चाळीस. त्याच्यानंतर आता दोन न भाग जाते का बघा, एकच्या नंतर संख्या दोन जात नाही, त्याच्यानंतरची संख्या हे दोन न जर भाग घातले तर किती येते? वीस येते. म्हणजे वीसचा आणि दोनचा गुणाकार चाळीस, वीस दुनी चाळीस. तीन नाही, चार हो, चार दहा चाळीस, पाच पंचाटी चाळीस, सहा नाही, सात नाही, आठ इथं आले ऑलरेडी. मग काय झाले? चाळीसचे विभाजक काय झाले? चाळीसचे विभाजक बरोबर एक दोन चार पाच आठ दहा वीस आणि चाळीस, हे चाळीसचे विभाजक झाले. एक दोन चार पाच आठ दहा वीस चाळीस. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. बाबासाहेब टाकते, श्रेयांश बनसोडे, गेवराई, संस्कृती. पुढं पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. छत्तीसचे विभाजक पहा. सर्वप्रथम एक आणि छत्तीस, त्याच्यानंतर छत्तीसला दोन न भाग जाते का? जाते. दोन न जर भाग घातला तर काय येते? अठरा दोन्ही छत्तीस. पाडे पाठ असले पाहिजे. अठरा दोन्ही छत्तीस, तीन न किती त्रिक छत्तीस होते? मग हे बारा त्रिक छत्तीस, हे बारा इथं तीन. त्यानंतर किती चोक छत्तीस होते? नऊ चोक छत्तीस, हे का इथं चार. त्यानंतर किती पाच छत्तीस येत नाही. किती सहा छत्तीस? सहा सहा छत्तीस. मग सहा आणि सहा, सहा गुणिले सहा म्हणजे ह्याचा विभाजक काय झाला? एकच घ्यायचा असतो अशा वेळेस. सहा गुणिले सहा छत्तीस होतंय. मग दोन्ही न घेता फक्त कोणता तरी एकच सहा घ्यायचं. मग छत्तीसचे विभाजक काय झाले? एक दोन तीन चार सहा नऊ बारा अठरा आणि छत्तीस.
हे झाले छत्तीसचे विभाजक. आलं कळालं का तुम्हाला? येते का लक्षात? परत उद्या आणखी आपण ह्या विभाजक हा घटक घेऊ थोडासा आणि मग त्यावरती उद्याच्याला विभाजक घटकावर सरावासाठी आपण प्रश्न देऊ. आपण जे आता दहा प्रश्न दिलेत ते कशावर दिले तर अवयव पाडायचे ह्याच्यावर. आलं? चला, यानंतर तुमची मराठी व्याकरणाची तासिका आहे, ती तासिका रेग्युलर करत चला तुम्ही तिसरी चौथीवाले. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have nice day. Like, share and subscribe.